नमस्कार, मी सुनील पाटील, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडीमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र घरत यांनी उरण विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी करावी असा आग्रह काँग्रेसचे पदाधिकारी करताना दिसत आहेत. पण मी विधानसभेची कोणतीही निवडणूक लढविणार नसल्याचेही महेंद्र घरत यांनी कधीच स्पष्ट केलेलं आहे. पण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव महेंद्र घरत आमदारकी लढणार का असा प्रश्न या ठिकाणी जोर धरू लागला. कारण लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने आपले चांगलं वर्चस्व या ठिकाणी निर्माण केलं होतं. विर- उरण विधानसभा मतदारसंघात या ठिकाणी हे वर्चस्व केलेलं पाहायला मिळालेलं आहे. तर महेंद्र घरत यांचा उरण विधानसभा मतदारसंघात चांगलं नेटवर्कही या ठिकाणी तयार झालं. तर जिल्ह्यात गळती लागलेली काँग्रेस जिवंत करण्याचे काम जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर महेंद्र घरत यांनी केलेले पाहायला मिळाले. त्यानंतर काँग्रेस नावारूपाला आली. सढळ हाताने आर्थिक मदत करणारा नेता असल्यामुळे त्यांच्याकडे जाणारा कोणीही खाली हाताने जात नाही. युवकांच्या गळ्यातील ताईत बनलेल्या रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र घरत यांनी उरण विधानसभा मतदारसंघ हा लढवावा अशी कार्यकर्त्यांची जोरदार मागणी या ठिकाणी जोर धरू आहे. तर उरण विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सोडण्यात यावा असेही मत काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केले. नुकताच झालेल्या चौक येथील प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत उरण तालुका व उरण शहराच्या वतीने हा ठराव मांडण्यात आला. यावरील पनवेल, उरण, कर्जत, खालापूरमधील कार्यकर्त्यांनीही पाठिंबा दर्शविला. पण जर महेंद्र घरत यांनी उरण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढविली तर महाविकास आघाडीचा धर्म पाळणार कोण? शिवसेनेचे मनोहर भोईर की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, तर शेतकरी कामगार पक्षाचे प्रीतम म्हात्रे यांच्याही नावाची चर्चा उरण विधानसभा मतदारसंघामध्ये जोर धरू लागली आहे. पण नक्की या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय घडणार हे पाहणे मात्र तेवढं गरजेचं राहणार आहे. धन्यवाद.